नमस्कार. मी प्राध्यापक प्रवीण बोंद्रे आणि आज डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठातून मी बोलत आहे.
नमस्कार.
आज इथं जे तेल्हारेचे दादा आहेत, यांनी अतिशय सुंदर असा स्टॉल लावलेला आहे. तर दादा, मला सगळ्यात अगोदर तुमची स्वतःची माहिती द्याल, तुमचं नाव सांगाल आणि तुम्ही कुठून तुम्हाला हे स्टॉल लावण्याची प्रेरणा मिळाली मला सांगाल थोडं.
माझं नाव गजानन रहाटे आहे. मी बेलखेड, तालुका तेल्हारा येथील आहे आणि अगोदर आपलं साबूत मसाल्यांमध्ये काम होतं, पण आपल्या डोक्यात थोडी कल्पना आली आणि गव्हर्नमेंटची थोडी योजनांबद्दल माहिती मिळाली, तर आपण पावडर फार्ममध्ये काम चालू केलं आहे, खमंग पुणेरी मसाला उद्योग म्हणून. याच्यामध्ये आपण मिरची पावडर, हळद पावडर, धनिया पावडर आणि गरम मसाले असे चार प्रकारचे प्रोडक्ट आपण प्रोडक्शन करतो आणि चालू आहे व्यवस्थित सर्व काही.
तर हे कुठल्या कुठल्या प्रकारचे प्रोडक्ट आहेत थोडेसे आम्हाला आमच्या
हा मोती धनिया आहे.
हां.
हा आपण MP मधून स्पेशल एरियामधून बोलावतो आणि याची फाईन पावडर बिलकुल क्वालिटी. याचे रेट थोडे कॉस्टली असते, पण आपण हे सर्व व्यवस्थित करतो याला प्रोडक्शन.
अधिक काय बनवता तुम्ही?
हे हळद पावडर आहे, पण ही वायगाव आहे.
काय म्हटलं?
वायगाव हळद आहे ही.
अच्छा, म्हणजे?
ही वायगावचा जो बेल्ट आहे कर्नाटक बॉर्डरला, तिथून हे हळकंड आपण डायरेक्टली बोलावतो. याचे रेट कॉस्टली असतात. हे 450 म्हणजे 35,000 रुपये क्विंटल पर्यंत याचे रेट आहेत हळकुंडाचे.
हो हो बापरे.
हा, तर हे आपण 420 रुपये, 400, 450 रुपये पर केजी आपण असं विकतो.
पॅकेजिंग वगैरे खूप छान बनवलेलं आहे आपण, आकर्षक पॅकेजिंग आहे.
हो. हा आपला गरम मसाला आहे.
अच्छा.
ऍक्च्युली आज लोकांना ऍसिडिटीचा त्रास भरपूर लोकांना आहे.
हा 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 हा
मसाला खातो म्हटलं, इच्छा असली तरी लोक खाऊ नाही शकत किंवा प्रोडक्टला हात लावत नाहीत मसाल्याला, कारण का त्रास खूप होतो.
हा हा बरोबर.
तर आपण याचं फॉर्म्युलेशन अशा प्रकारचं बनवलेलं आहे का जेमतेम ऍसिडिटी पासून वाचून जाईल, ऍसिडिटी होणार नाही, अशा प्रकारचं आपण याचं मसाल्याचं फॉर्म्युलेशन बनवलेलं आहे. प्युअर व्हेज नॉन व्हेजसाठी दोन्ही करता वापरू शकतो आपण.
दोन्हीसाठी चालतं, व्हेज आणि नॉन व्हेजसाठी.
हो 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 22 प्रकारचे आयटम आपण याच्यात ऍड केलेले आहेत.
अच्छा. आणि दादा, इकडे हे काही तेल सुद्धा तुम्ही विक्रीसाठी ठेवलं आहे, त्याबद्दल थोडीफार इन्फॉर्मेशन द्या.
हे मंगरुळपीर मानोलीचे आहेत, त्यांचं तेल विक्रीचं आहे तो स्टॉल.
अच्छा अच्छा अच्छा
ते कंबाईन मध्ये आहेत माझ्यासोबत.
अच्छा, हे दादा आहेत का बाजूला?
नाही, ते बाहेर गेलेले आहेत.
बरं बरं.
हा.
आणि एक प्रश्न आहे दादा की हा उद्योग तुम्हाला स्थापन करण्यासाठी तुम्ही जिल्हा उद्योग केंद्र म्हणा किंवा खादी ग्रामोद्योग म्हणा किंवा इतर कुठली सरकारी एखादी योजना वगैरे घेतली आहे का?
हा. हो, PMFME म्हणजे प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग अंतर्गत आपण हे सर्व चालू केलं.
अच्छा. हां.
अगोदर होतं आपलं, पण याला थोडी नवी दिशा मिळाली.
या उद्योगाला थोडी नवी दिशा मिळाली. अगोदर आपण साबूत मसाल्यांमध्ये काम करत होतो, आता पावडर फार्ममध्ये आपण उतरलो आहे. आपलं पॅकेजिंग हे ते सर्व व्यवस्थित असल्यामुळे आपल्याला इथं स्टॉल पण मिळाला पंजाबराव कृषी विद्यापीठ येथे होत असलेल्या राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनीमध्ये. यामुळे
आता 2-3 दिवस रिस्पॉन्स कसा मिळत आहे इथे ग्राहकांचा?
नाही, इथं येणारे ऍक्च्युली जे कस्टमर आहेत किंवा भेटी देणारे जे लोक आहेत, ऑलरेडी 50% लोक फक्त मौज मजा या हिशोबाने झालेले आहेत. शेतकरी तर याच्यात मुळातच नाही. काय ऍक्च्युली खरीददार नाहीत इथं, फक्त खायला प्यायला जास्त लोक आले. <laughs>
वस्तू खरेदी करणे कमी आणि एन्जॉयमेंट जास्त.
जास्त.
तर तुम्ही छान अशी इन्फॉर्मेशन दिली, त्याबद्दल तुमचं मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो.
ठीक आहे, धन्यवाद.
आणि चांगली तुमची सेलिंग हो. आज बहुधा शेवटचा दिवस आहे का सर?
हो, आज शेवटचं आहे, संध्याकाळी.
अच्छा, चला, धन्यवाद.
धन्यवाद.